लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या महाविकास आघाडीला अनपेक्षितरित्या यश मिळालं. आघाडीचा परफॉर्मन्स दिसल्यानंतर उत्साहात केलेल्या महाविकास आघाडीत मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण, मधला भाऊ कोण असल्या चर्चा सुरू झाल्या. पण या चर्चा आपल्या राजकीय यशाच्या मुळावर येतील हे पाहून नेत्यांनी या चर्चांना आवर घातला. आता त्या पलीकडे जाऊन महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर प्राथमिक चर्चा करायला सुरुवात केलेली आहे. या प्राथमिक चर्चेतूनच एक नवा फॉर्म्युला समोर आलाय. बारा आठ च्या फॉर्म्युल्यावर विचार सुरू असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. काय आहे हा नेमका फॉर्म्युला जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive subscribe करा. दोन हजार एकोणीस पासून राज्यात महाविकास आघाडी अस्तित्वात आहे. या महाविकास आघाडीला आधी एकनाथ शिंदे आणि मग नंतर अजित पवार यांनी सुरुंग लावला. त्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकीत शिंदे आणि अजित पवारांना मात्र अपयशाला सामोरं जावं लागलं. तर शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या तीन पक्षांनी त्यांनाही अपेक्षित नसेल असा परफॉर्मन्स दिला. आता त्यांचा आत्मविश्वास वाढलेला असला तरी येणाऱ्या विधानसभेच्या जागा वाटपाचं मोठं आव्हान या तीनही पक्षांसमोर असणार आहे. या लोकसभेला चांगली कामगिरी केल्यानं प्रत्येकालाच जागा या जास्त हव्या आहेत, पण सध्या तरी उघडपणे आणि आक्रमकपणे कोणी काहीही बोलताना दिसत नाहीये. त्यात महाविकासचा एक फॉर्म्युला समोर आलेला आहे, यावर चर्चा झाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. महाविकास आघाडीत नको कोणी मोठा भाऊ, नको कोणी छोटा, तर फॉर्म्युला कुठला आहे? बारा आठ हा फॉर्म्युला ठरलेला आहे असं सांगण्यात येते. यावर चर्चा झालेली आहे असं देखील बोललं जात आहे. याचा अर्थ राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी तीन पक्षांनी प्रत्येकी शहाण्णव जागांवरती निवडणूक लढवण्याचा हा फॉर्म्युला आहे. अर्थात हाच फॉर्म्युला अंतिम होईल असं मानण्याचं काहीच कारण नाहीये, पण लोकसभा निवडणुकीतल्या परफॉर्मन्सच्या आधारे साधारणपणे काँग्रेस, त्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांना समसमान जागा मिळण्याची शक्यता आहे असं म्हटलं जातंय प्राथमिक स्तरावरती. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडीच्या एंट्रीची चर्चा सुरू असतानाच प्रकाश आंबेडकर यांनी वेगवेगळे फॉर्म्युले महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिले होते.
आणि त्यातला एक फॉर्म्युला होता अठ्ठेचाळीस जागांपैकी प्रत्येकानं बारा जागा लढवण्याचा, म्हणजे बारा बाराचा तो फॉर्म्युला होता. तो फॉर्म्युला मंजूर झाला असता तर वंचित बहुजन आघाडीला बारा जागांवरती निवडणूक लढवण्याची संधी ही त्यावेळेला मिळाली असती. पण काँग्रेस, त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी या फॉर्म्युलाला विरोध केला, तो मान्य केला नाही. वंचित बहुजन आघाडीला दोन तीन जागांच्या पलीकडे जाऊन जास्त जागा देण्याची महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या नेत्यांची तयारी नव्हती. अर्थात महाविकास आघाडीच्या नेत्यांचा प्रकाश आंबेडकरांचा तो फॉर्म्युला मान्य न करण्याचा जो निर्णय होता तो योग्यच होता, हे आता सिद्ध झालेलं आहे. अन्यथा महाविकास आघाडीला जवळपास बारा जागांवरती नुकसान सहन करावं लागलं असतं. तर दुसरीकडे महाविकासनं ऑफर केलेल्या चार ते पाच जागा प्रकाश आंबेडकर यांनी नाकारल्या, त्याचा देखील महाविकासला फायदा झाल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळे आगामी विधानसभेत वंचितचा समावेश महाविकास आघाडीत होण्याची शक्यता सध्या तरी धूसरच दिसते. लोकसभेत आपण जास्त जागांची मागणी करायला हवी होती, पण महाविकास आघाडी टिकून राहावी म्हणून कमी जागांवरती समाधान मानलं, अशा आशयाचं वक्तव्य नुकतंच शरद पवार यांनी केलं. पवारांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट तीनही पक्षांमध्ये सर्वात जास्त होता, हे शिवसेनेनं देखील आता मान्य केलेलं आहे. पण हीच मान्यता जागा वाटपाच्या वेळी देखील असेल का हे बघायला हवं. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अनपेक्षित यश मिळाल्यानं काँग्रेस आणि शिवसेना त्याचबरोबर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद वाढलेली आहे. त्याचा परिणाम आता जागा वाटपाच्या चर्चेत होताना दिसतोय. त्यातूनच मग छोटा भाऊ, मोठा भाऊ, मधला भाऊ अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्याचा दुष्परिणाम महाविकास आघाडीच्या संभाव्य यशावर होण्याची दाट शक्यता आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आघाडीतल्या काही नेत्यांनी महाविकास आघाडीत छोटा भाऊ मोठा भाऊ अशी चर्चा नको, त्यापेक्षा बारा आठ म्हणजेच शहाण्णव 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 जागांचा जो फॉर्म्युला आहे त्यानुसारच निवडणूक लढवावी अशी चर्चा प्राथमिक स्तरावरती झालेली आहे. आणि त्या संदर्भातला निर्णय काय होतो हे येत्या काळामध्ये समजणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.